अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपल्यासमोर आलेली आहे. पहाटेच्या सुमारास देवगाववरून येणारी साडेसहाची देवगाव एस टी बस ही अकोले आगाराची एस टी बस असून अनेक विद्यार्थी बसमधून प्रवास करत असताना ही बस शेरंखेल घाटात दरीत जाता जाता थोडक्यात वाचली. तब्बल चाळीस विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागला होता. ही घटना भीषण दुर्घटनेत न बदलल्याने मोठी जीवितहानी टळली. यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत एस टी महामंडळाच्या दुर्लक्षाचा प्रश्न पुन्हा समोर आला आहे. या दुर्घटनेत बसची खराब झालेली स्थिती आपल्याला दिसून येते. वाहनांच्या मोडकळीस आलेल्या अवस्थेवरून देखभाल आणि सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव स्पष्ट होतो. या दुर्घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आता तरी एस टी महामंडळ याकडे लक्ष देणार का? ही घटना भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी धडा ठरेल का? असे अनेक प्रश्न परिसरातील नागरिक आणि विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. या घटनेला अनुसरून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पावले उचलणे अत्यावश्यक आहे.
स्टँड सजून काय होत नसतं. आपल्या एसट्या चांगल्या पाहिजे. सकाळी सहा वाजता ही देवगाव बस अ, खा खाली अकोल्याला चालली होती, तेव्हा तिचा हा अपघात होता होता वाचलाय, कारण चाळीस मुलांचे जीव धोक्यात होते, परंतु तो अपघात होता होता वाचला. याची जबाबदारी नक्की घेणार कोण? तर आज आमचा पेपर आहे, परंतु अशी स्थिती झाली, एस टीचा अपघात झालाय, परंतु आमच्या पेपरचा आता काय, आम्ही जायचं कसं?
घाटामध्ये अकोले देवगाव सकाळी साडेसात येणारी बस आज शरणखेल गावच्या मोठ्या टर्नमध्ये आज या कठड्याला धडकली. त्यामुळे एस टीचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि शरणखेल, पिंपळगाव, देवगाव, बाबळवंडी या गावावरून अनेक विद्यार्थी येत असतात. तसेच आजही या बसमध्ये चाळीस ते पन्नास विद्यार्थी असून त्यांचा जीव हे अकोले एस टी महामंडळ, तालुक्याचे कार्यसम्राट आमदार हे असे लहान मुलांचे, शाळकरी मुलांचे जीव धोक्यात घालून आज प्रवास करून देतात. अकोले तालुका हा अतिशय दुर्गम भाग म्हणून समजला जातो. अकोले तालुक्यात वाडी वस्तीवर जाण्यासाठी काही ठिकाणी अजूनही बस नाही. ज्या बस आहेत त्याही व्यवस्थित नाही. आणि सकाळी साडेसात वाजता मुलांना शाळा असते, कॉलेज असते. आज नऊ वाजत आलेले तरी अजून शाळेचे विद्यार्थी, भरपूर विद्यार्थी इथं उभे आहेत. आणि ज्या मुलांना एस टी नेणं शक्य नाही ते आमच्यासारखे असे गाडीवर जातात. गावात एस टी येत असून सुद्धा असे स्वतः खिशातून पैसे घालून पेट्रोल टाकून अकोल्याला जावं लागतं. आणि संध्याकाळी सुद्धा गाडी कधी वेळेवर नसते. आणि हा कुठंतरी हे थांबलं पाहिजे. अकोले तालुक्याला व्यवस्थित अशा एस टी महामंडळाने व्यवस्थित बस दिल्या पाहिजे.
जे एस टी महामंडळाचे कर्मचारी जे आहेत ते सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करतात, अतिशय प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांची सेवा करत असतात. पण जर अकोले तालुक्यात जर या यंत्रसामग्री ज्या असतील त्या जर व्यवस्थित नसतील तर ते कर्मचारीसुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे अकोले प्रशासनाला माझी विनंती आहे का त्यांनी या सगळ्या एस टी महामंडळाच्या एस टी असतील याच्याकडे अतिशय काटेकोरपणे लक्ष दिलं पाहिजे. आणि या नुसतं एस टी स्टँड बांधून काही होत नसतं. एस टी स्टँडचा काही उपयोग, जेव्हा तुमच्या अकोले तालुक्यातील एस टी व्यवस्थित जात असतील, प्रवाशांची व्यवस्थित सुविधा होत असेल तर त्या अकोले एस टी महामंडळाचा आनंद आहे. आणि नुसतं स्टँड बांधून काही होत नसतं, त्याच्यासाठी आपल्या एस टी व्यवस्थित गेल्या पाहिजे, प्रवाशांची सोय झाली पाहिजे, या हेतूने प्रयत्न केला पाहिजे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि इथून पुढे इथून मागे खूप आंदोलन झाले एस टी महामंडळ व्यवस्थित करण्यासाठी, पण त्याचा काही प्रमाणात काहीच झालं नाही. एस टी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत आपले, त्यांना सहा सहा महिने पगार नसून त्यांना बिना पगारी काम करावं लागतं आणि एवढे बसमध्ये असणारे चाळीस पन्नास प्रवासी त्यांना सुखरूप त्यांच्या शेवटच्या थांब्यापर्यंत घेऊन जावं लागतं. आणि एवढं काम करत असताना सुद्धा महाराष्ट्र शासन त्यांच्या पगाराकडे लक्ष देत नसून शासनाने त्यांच्या पगाराकडे लक्ष देऊन त्यांचे पगार व्यवस्थितपणे वेळच्या वेळी दिलेत तर ते अतिशय सुंदरपणे काम करतील आणि प्रवाशाला त्याच्या शेवटच्या त्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पोहोचवतील अशी आशा करतो.
फेल झाले. हा कठोडा जर नसता तर या बसमध्ये बसलेले जे चाळीस पन्नास विद्यार्थी होते, या पन्ना पन्नास विद्यार्थ्यांचं काय झालं असतं यावरती विचार करला केला तरी अंगाला काटा येतो. कदाचित आपल्या कार्यसम्राट आमदार आमदारांनी अकोले तालुक्याचं बस स्टँड अत्यंत सुशोभित केले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. परंतु साहेबांना एकच विनंती आहे, ज्याप्रमाणे आपलं बस स्टँड सुशोभित केलेलं आहे, बस स्टँड चांगलं केलेलं आहे, त्याचप्रमाणे या एस टीकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष देऊन ज्या जुन्या एस टी आहेत त्या रिपेअर केल्या पाहिजे आणि ज्या फारच अत्यंत जुन्या झालेल्या आहेत अशा एस ट्यांना बदलून नव्या एस टी आपल्या आगारात कशा येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तरी कृपया माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही या बस स्टॉपवरती लक्ष दिलं त्याचप्रमाणे अशा या वाहनावरती अत्यंत काळजीनं लक्ष द्यावं आणि जुन्या झालेल्या बस त्वरित रिपेअर करण्यात याव्यात व ज्या अतिजुन्या झालेल्या व बसेस आहेत त्या सर्व बसेस बदलून नवीन बस कशा मिळतील याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं. अत्यंत खेदजनक बाब अशी आहे की या डोंगर भागातली जी मुलं आहेत सकाळीच आपल्या कॉलेजला जात असतात, कोणच्या कोणाची आता इथं जमलेल्या विद्यार्थ्यांची बरेच विद्यार्थ्यांची परीक्षा पण होती, काही विद्यार्थी पायी पायी गेले, गाड्यांवर बसून गेले. असो आपण अपघात काय हा कुणाला सांगून होत नाही, परंतु तरीसुद्धा प्रशासनाने ही काळजी घेतली पाहिजे की ज्या ज्या बसेस जुन्या आहेत, ज्या ज्या बसेस आउट डेटेड झालेल्या आहेत अशा बसेसकडे व्यवस्थित लक्ष देऊन त्या एकतर रिपेअर कराव्यात किंवा त्या जर बदलवता आल्या तर त्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावं अशी माझी विनंती राहील. आणि अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे आपले कार्यसम्राट आमदार आमदार लहामटे साहेब यांनाही विनंती आहे की कृपा करून या गोष्टीकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.
मुलं हे जर देशाचं भवितव्य आहे, या मुलांसाठी महाराष्ट्र शासनाने ह्या बस व्यवस्थित करून देणं गरजेचे आहे की नाही?
अत्यंत गरजेचं आहे. मी तर असे म्हणेल, जुन्या बस तुम्ही ज्यावेळेस रस्त्यावरती फिरवता किंवा बिघडलेल्या रस बस जेव्हा रस्त्यावरती फिरवता, या बसमध्ये लोकांचं भविष्य टांगणीला लागलेलं असतं. विद्यार्थीच नाही तर त्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला लागलेलं असतं. म्हणून जेव्हा ही बस आगारातून बाहेर पडते तेव्हाच तिच्यावरली व्यवस्थित चेकअप होऊन ती बाहेर पडली पाहिजे, असं प्रशासनाने अशी काळजी घ्यायला पाहिजे.